माझा नवरा घरी नसताना 45 वर्षाच्या नोकराने माझ्यासोबत सलग 3 तास. नमस्कार, माझं नाव सपना. मी 25 वर्षांची होते आणि माझा नोकर हा माझ्यापेक्षा 20 वर्षांनी मोठा होता, पण तो एकदम 30-35 वर्षांचा असल्यासारखा दिसायचा. जेव्हा माझं नवीन लग्न झालं होतं त्यावेळेस मी खूप सुंदर आणि हॉट होते आणि आत्ताही आहे. पण एक समजत नव्हतं की माझा नवरा आता माझ्यापासून खूप दूर दूर राहू लागला होता. लग्न झाल्या झाल्या तर तो माझी खूप काळजी करायचा, खूप प्रेमही दाखवायचा. पण जसं मला एक मूल झालं तेव्हापासून मात्र तो खूप विचित्र वागू लागला होता. मला त्याचं हे वागणं अजिबात पटत नव्हतं. मी आतल्या आत खूप उदास राहू लागले होते आणि यामुळे मला कामही झेपत नव्हतं. मुलाला सांभाळत सांभाळत घरातलं काम करणं मला खूप जड जात होतं. मी हे माझ्या नवऱ्याला सांगितलं. मला काम झेपत नसल्यामुळे त्याने एक नवीन नोकर आणला. त्याचं वय 45 वर्ष होतं. तो स्वभावाने खूप छान होता. सगळं काम झालं की तो कधी कधी माझ्या मुलालाही खाऊ घालत असे. माझ्यावरचं कामाचं ओझं आता कमी झालं होतं, म्हणून मी खूप आनंदी राहत होते. दुःख मात्र एकाच गोष्टीचं होतं, ते म्हणजे माझा नवरा माझ्यापासून दूर राहत होता. तो ऑफिसमधून घरी यायचा. तो घरी आला की नोकर त्याला जेवायला द्यायचा. मी त्याच्यासोबत बोलायला गेली तर तो माझ्याकडे तोंड फिरवून निघून जायचा. मी या गोष्टीवरून खूप उदास उदास राहू लागले होते. हे त्या रामू काकांना समजत होतं. एक दिवस ते मला येऊन विचारू लागले की बाळा, तू अशी उदास का राहतेस? मी थोडंसं रागातच त्यांना म्हणाले, काका तुम्ही इथून जा. त्यावर ते म्हणाले की बाळा, कारण तरी सांग, उदास का आहेस? त्यामध्ये मी तुझी काही मदत करू शकलो तर मलाही बरं वाटेल. मी अजून मोठ्याने ओरडत त्यांना म्हणाले की तुम्ही काही करू शकत नाही, जा इथून. असंही तुम्ही घरातलं काम करता हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तेव्हा ते काका म्हणाले की काम करणं तर माझी मजबुरी आहे, पैशांसाठी मला हे सगळं काम करावं लागतं आणि तसंही आता मला पैशांची इतकी गरज भासत नाही, कारण की जो माझा व्यवहार अडकला होता तो आता पूर्ण झाला आहे. पण मला आता ही नोकरी सोडावीशी वाटत नाही. जिथे एवढी सुंदर आणि प्रेमळ मालकीनबाई असेल अशी नोकरी मला का सोडू वाटेल बरं? आणि तुला कधीही काहीही सांगू वाटलं तर मला आपलं समजून सांग. असं बोलून ते तिथून निघून गेले. दुसऱ्या दिवशीही मला उदास बघून तो माझ्याजवळ आला. बहुतेक त्याने निश्चयच केला होता की यामागचं कारण शोधूनच काढायचं आणि म्हणूनच तो सारखा सारखा येऊन माझ्याजवळ बसत होता. मी ही भावनेच्या भरात सगळं काही सांगून टाकलं. आजकाल माझा नवरा माझ्याशी नीट बोलत नाही, माझ्यापासून दूर पळत असतो. त्याचं दूर पळण्यामागचं कारण अजूनही मला समजत नाहीये. यावर तो म्हणाला, तुम्ही इतक्या सुंदर आहात तरीही साहेब तुमच्यासोबत असं का वागत आहेत? मी म्हणाले, हेच तर कारण मलाही समजत नाही. त्यावर तो म्हणाला की लग्न झाल्यापासूनच हे असं चालू आहे का? मी म्हणाले, नाही, आम्हाला बाळ झालं तेव्हापासूनच हे असं बिघडलं आहे. त्याच्या आधी मात्र ते माझ्यावर खूप प्रेम करायचे, खूप काळजी घ्यायचे, पण आता तर ते माझं तोंडही बघायला तयार होत नाहीत. जेव्हा मी त्यांच्याशी काही बोलायला जाते तर ते तिथून तोंड फिरवून निघून जातात. आता तुम्हीच सांगा काका, मी कसं खुश राहू? त्यावर ते म्हणाले, की खरं सांगायचं तर नवऱ्याचा तुमच्यामध्ये इंटरेस्ट कमी झाला आहे. हे ऐकून तर माझ्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता. त्यावर ते म्हणाले, मॅडम, तुम्हाला जर वाईट वाटणार नसेल तर मी एक तुम्हाला सांगतो, ज्याने तुमचा नवरा तुमच्याकडे परत येईल आणि तुमच्यावर पहिल्यासारखं प्रेम करेल. मी म्हणाले, कोणाला वाटत नाही की आपल्यापासून दूर गेलेला नवरा जवळ यावा म्हणून, त्यामुळे तुम्ही सांगाल ते मी करायला तयार आहे. तेव्हा ते पुढे म्हणाले की ज्यावेळेस साहेब ड्युटीवर जातील त्यावेळेस तुम्ही माझ्याकडे या आणि जसं मी करायला सांगेल तसं मात्र तुम्हाला करावं लागेल, पण माझी एक अट आहे, तुम्हाला मान्य करावी लागेल. मी म्हणाले, काय? त्यावर ते म्हणाले, त्यातलं काहीही साहेबांना कळता कामा नये. मी ते जवळ येण्यासाठी काहीही करू शकते, मी अजिबात त्यांना काही सांगणार नाही. मग नोकर म्हणाला, मग तर ठीक आहे, जेव्हा उद्या साहेब ड्युटीला जातील त्यावेळेस तुम्ही माझ्याकडे या, मग पुढचं तिथे आल्यानंतर मी तुम्हाला सांगेल. त्या दिवशी मी माझ्या बाळाला खाऊ घालून त्याला झोपी घातलं आणि मीही झोपी गेले. दुसऱ्या दिवशी उठून मी सगळं काम आवरलं आणि काकांकडे गेले. तिथे गेल्यानंतर ते मला बोलले की असंच तुम्हाला रोज 3 तास माझ्याकडे यावं लागेल. मी हो म्हणाले. पण नंतर माझ्या मनात बाळाविषयी प्रश्न उभा राहिला. मी त्यांना विचारलं की मी इथे 3 तास बसल्यानंतर माझ्या मुलाला कोण सांभाळणार? त्यावर ते म्हणाले, ते तर छोटं मूल आहे ना, तुम्ही त्याला घेऊन येऊ शकता. ते रडायला लागलं की मी त्याला सांभाळेल आणि असंही तो कुठे साहेबांना सांगणार आहे. मी तिथून उठले आणि जाताना त्यांना म्हणाले की उद्या 3 तास तुमच्याकडे येईल, मग तुम्ही मला काय करायचं ते सांगा. आता मी जाते, बाळ रडत असेल. मी घरी गेले आणि सगळी कामं आवरली. कामं आवरेपर्यंत माझा नवराही घरी आला होता. त्यांना जेवायला वाढलं आणि बाळालाही जेवू घातलं आणि मी झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आवरलं आणि बाळाला घेऊन काकांकडे त्यांच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर त्यांनी मला काय करायचं ते सांगितलं. तेव्हा मला आश्चर्याचा मोठा धक्काच बसला, कारण काका मला असं काही करायला सांगतील ते मला स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. पण माझा नाईलाज होता म्हणून ते मी केलंही. हळूहळू दिवस जाऊ लागले तसं माझ्या एक गोष्ट लक्षात आली की मी एकदम सुंदर दिसत होते आणि माझ्या चेहऱ्यावर तेज येत होतं. माझा नवराही माझ्याकडे आता आकर्षित होत होता. दिवसेंदिवस तोही माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होता. पण काकांनी मला एक गोष्ट सांगितली होती की तू आत्ताच त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करू नकोस, म्हणून मी त्याच्याशी बोलणं टाळत होते. तो येत होता आणि रोज माझ्याशी बोलून जातही होता, पण मी मात्र त्याच्याकडे दुर्लक्ष करत होते. आता मात्र मी खूप खुश राहू लागले होते. एक दिवस मी आणि रामू काका सोबत होतो. त्यावेळेस माझा नवरा बाहेर येऊन उभा राहिला आणि काही काळानंतर त्याने दरवाजा तोडून टाकला. दरवाजा तोडून टाकल्यावर आम्हाला अशा अवस्थेत बघून मात्र त्याचे डोळे फिरले होते. रामू काकांकडे बघून तो म्हणाला की रामू काका, मी तुमच्याकडून ही अपेक्षा केली नव्हती. नंतर हळूच नजर फिरवत तो मला म्हणाला की सपना, तू असं वागशील असं मला बिलकुल वाटलं नव्हतं आणि तू अशा अवस्थेत, मला तर विश्वासच बसत नाही. हे काय चालू आहे मला समजत नाही. मी कायम साडी घालायचे आणि मला असं शॉर्ट ड्रेसमध्ये पाहून ते आश्चर्यचकित झाले होते.
कारण आजपर्यंत मी कधीही शॉर्ट ड्रेस घातलेला माझ्या नवऱ्याने बघितलं नव्हतं. त्यामुळे तर तो माझ्याकडे बघतच राहिला. तो मला म्हणाला की सपना, खरंच तू खूप सुंदर दिसतेस. मला माहीत नव्हतं तू अशा ड्रेसमध्येही इतकी सुंदर दिसतेस ते. तो म्हणाला, सपना, माझ्याकडून जे काही झालं त्यासाठी मला माफ कर. मी तुला वेळ देऊ शकलो नाही, कारण ऑफिसमध्ये खूप धावपळ चालू होती, त्यामुळे माझी चिडचिड व्हायची आणि तो सगळा राग तुझ्यावर निघायला नको म्हणून मी तुझ्याशी बोलणं टाळत होतो. पण मला आता माझी चूक समजली आहे, त्यामुळे आता तुला परपुरुषासोबत असं करायची काहीच गरज नाही आणि यानंतर कधीच असं होणार नाही. जे झालं ते विसरून आपण पुढे जाऊ. तू माझी पत्नी आहेस आणि तुझं पालन करणं हे माझं कर्तव्य आहे आणि हेच कर्तव्य मी विसरलो होतो. आमचं हे बोलणं ऐकून रामू काका खूप खुश झाले आणि आम्हाला आशीर्वाद देत म्हणाले की तुम्ही असंच सुखाने एकत्र राहा. मी आज खूप खुश होते, ते फक्त रामू काकांमुळेच. त्यांच्यामुळेच मला माझा नवरा परत मिळाला होता आणि त्यानंतर माझ्या नवऱ्याने माझ्यावरचं प्रेम कधी कमी केलेलं मला आठवत नाही. मित्रांनो, तुम्ही अर्धवट कथा वाचली तर तुम्हाला असं वाटेल की कथा वाईट हेतूने बनवली आहे, पण जेव्हा तुम्ही पूर्ण कथा वाचाल तेव्हा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. त्यामुळे मित्रांनो, कोणतीच गोष्ट अर्धवट बघायची नसते. अर्धवट गोष्टी या खूप घातक असतात.